नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. निलेश राणे आणि नितेश राणे यांच्यातला जो वाद आहे सिंधुदुर्गमधला, तो आता अगदी टोकाला गेलेला आहे. असं म्हटलं जात आहे की राणे कुटुंबियांमध्ये, या दोन भावांमध्ये आता खरंच वाद निर्माण झालाय की काय, अशी चर्चाही सुरू झाली आहे. या वादामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एंट्री घेतली, त्यांनी निलेश राणेंची बाजू घेतली. ते म्हणाले की निलेश राणेंच्या पाठीमागे आम्ही भक्कम उभे आहोत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ज्याची बाजू योग्य त्याच्या बाजूने मी आहे, पण दोन राण्यांमध्ये असे वाद होणं हे काही चांगलं नाही, याचं आत्मचिंतन व्हायला पाहिजे. नारायण राणे तर काहीच बोलत नाहीयेत, ते का बोलत नाहीयेत असाही प्रश्न सगळ्यांना पडलाय. आणि रवींद्र चव्हाण जे आहेत हे या सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी आहेत की काय असा प्रश्न देखील आपल्याला पडतो. ते नेमकं कशा बाबतीमध्ये केंद्रस्थानी आहेत हेही आपल्याला बघायचं आहे, कारण या वादानंतर म्हणजे निलेश राणेंनी जे स्टिंग ऑपरेशन केलं त्यानंतरच रवींद्र चव्हाणांनी जे वक्तव्य केलं, जे विधान केलं, त्याची जोरदार चर्चा झाली की दोन डिसेंबरपर्यंत आपल्याला युती टिकवायची आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, सिंधुदुर्गमध्ये नेमकं काय घडतंय, या दोन भावांमधला जो वाद आहे हा राजकीय आहे, हा कौटुंबिक आहे का काही व्यक्तिगत राजकारणाच्या आकांक्ष आकांक्षेपोटी हा वाद तयार झालेला आहे, हे आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी जसं म्हटलं की दोन भावांमधला म्हणजे निलेश राणे, नितेश राणे यांच्यातला वाद हा आता शिगेला गेलेला आहे. आता तो समजून घेणं घ्यायचा असेल आपल्याला तर मुळामध्ये तळ कोकणातलं एक राजकारण हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. तळ कोकणामध्ये आपण बघतो एक रत्नागिरी जिल्हा आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर आपण त्याचा आधी विचार करूयात, म्हणजे एक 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 तुम्हाला कोकणातल्या राजकारणाचे पदर उलगडत जातील. ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यावर आत्ता जी पकड आहे ती दोन कुटुंबांची आहे, एक उदय सामंत आणि एक रामदास कदम. एकीकडे रामदास कदम पितापुत्र हे तिके तिकडे आपली पकड जमवून आहेत आणि दुसरीकडे उदय सामंत. आता या वेळेला तिकीट वाटपाच्या काळामध्ये उदय सामंतांवर प्रचंड मोठी जबाबदारी होती आणि उदय सामंतांनी रत्नागिरीमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्याचा आपण विचार केला तर उदय सामंतांनी अतिशय बॅलन्स्ड असं तिकीट वाटपाचं काम केलेलं आहे किंवा उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे. आपण जर का रत्नागिरी शहराचा विचार केला तर बत्तीस जागा आहेत. हे सगळं मी नगर परिषद नगरपंचायतीबद्दल बोलतोय. एकूण बत्तीस जागा आहेत, यातल्या फक्त सहा जागा उदय सामंतांनी भाजपला दिलेल्या आहेत आणि भाजपाचं मन वळवलेलं आहे. म्हणजे सहा जागा मिळून सुद्धा सुद्धा भाजप तिथे समाधानी राहिला आहे आणि सगळ्या बाकीच्या अठ्ठावीस जागा आहेत त्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे राखण्यामध्ये उदय सामंतांनी यश मिळवलेलं आहे. पण मग भाजपला नाराज करायचं नाही म्हणून उदय सामंतांनी देवरुखमध्ये सर्वाधिक जागा या भाजपला दिल्या. म्हणजे जणू काही जिथे तुमची ताकद जास्त आहे तिथे आम्ही तुम्हाला जागा जास्त देतोय, हा एक बॅलन्स साधण्याचा प्रयत्न उदय सामंतांनी देवरुखमध्ये केलेला आहे. तर चिपळूणमध्ये समसमान जागा वाटून एक बॅलन्स तिथेही साधलेला आहे. बरं, एवढंच नाही, आता आपल्याला माहिती आहे की कोकणामध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शिवसेना आणि भाजप हे दोनच पक्ष प्रामुख्याने येतात. आता शिवसेना ती मूळची पण आपल्याला आठवते, कारण शिव अगदी बाळासाहेबांपासून कोकणावर शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय, पण आता दोन शिवसेना झाल्यात, त्यातून आता उदय सामंत हे एकनाथ शिंदे शिवसेने गटातले आहेत. पण उदय सामंतांनी <clears throat> हे देखील एक बॅलन्स असा साधलाय की अजित पवार राष्ट्रवादी गटाचे एकमेव आमदार हे माझ्या मते निलेश कदम का मला एक्झॅक्ट आत्ता नाव नाही माहिती, पण एकमेव आमदार जे आहेत ते चिपळूणमध्ये आहेत आणि त्या आमदारांना सुद्धा उदय सामंतांनी आपल्या सोबत घेतलंय, त्यांची सुद्धा मर्जी राखली आहे, त्यांनाही नाराज केलेलं नाही आहे. म्हणजे एकूण महायुतीचा सगळा बॅलन्स हा रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उदय सामंतांनी टिकवला आहे. आता उदय सामंत, मी जसं म्हणालो तसं उदय सामंत आणि रामदास कदम हे दोन जे महत्वाचे कुटुंब आहेत हे तिथे राजकारण खेळतायत. उत्तरेकडे उत्तर रत्नागिरीमध्ये रामदास कदम आहेत की ज्यांचा तिथे प्रभाव आहे आणि दक्षिण रत्नागिरीमध्ये उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत हे सगळं राजकारण तिथे चालवतायत. हे, हे दोन भाऊ किरण सामंत हे दोघं जण राजकारण चालवतायत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यावर सामंतांची एक पकड ही आपल्याला मजबूततेने बघायला मिळते. आता उदय सामंतांच्या बाबतीमध्ये जर आपण एक विचार केला तर उदय सामंत यांचं राजकारण टप्प्याटप्प्याने जर बघितलं तर खूप इंटरेस्टिंग, म्हणजे सगळ्यांची मर्जी राखत, गोड बोलत, अत्यंत धूर्तपणाने आपली स्पेस निर्माण करत उदय सामंत आज या पदापर्यंत आलेले आहेत. उदय सामंतांच्या राजकारणाचं दोन वैशिष्ट्य म्हणून जर बघायला गेलं तर उदय सामंत यांनी आजवर कधीही आपला प्रतिस्पर्धी असेल, आपला विरोधक असेल, कोणी असेल त्याच्यावर कधीही खालच्या पातळीवरची टीका केलेली आजही तुम्हाला आठवणार नाही. हा एक फार मोठा गुण उदय सामंतांकडे बघायला मिळतो. आणि उदय सामंतांकडे जो धूर्तपणा आहे तो हा आहे की उदय सामंत तसे दोन ते तीन पक्षातनं प्रवास करून आलेले आहेत. एक पहिला पक्ष त्यांचा राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीतनं ते मूळ शिवसेनेमध्ये गेले आणि मग जशी एकनाथ शिंदेच्या बरोबर जे आमदार बाहेर पडले त्यांच्यामध्ये उदय सामंत, म्हणजे हा त्यांचा तिसरा पक्ष आहे. पण उदय सामंतांचं राजकारण असं राहिलंय की राष्ट्रवादीतनं जेव्हा ते शिवसेनेमध्ये गेले तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी तिथं खिळखिळी केली, म्हणजे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संपवले, ते आपल्याबरोबर घेतले. मूळ शिवसेनेतनं एकनाथ शिंदेच्या बरोबर जेव्हा उदय सामंत आले तेव्हा आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पकडच तिथे ठेवलेली नाहीये. ते जे सैनिक आहेत ते सुद्धा उदय सामंतांनी आपल्याबरोबर घेतले. म्हणजे उदय सामंत जिथे जातील आणि ज्या पक्षातनं ते आलेले त्या पक्षातली कार्यकर्ते, सैनिक, पदाधिकारी हे एकतर ते आपल्या सोबत घेतात, नाहीतर त्यांना तिथे त्यांचं खच्चीकरण संपवून टाकतात. अशा पद्धतीचं एक उदय उदय सामंतांचं धूर्त राजकारण आपण बघतो. आता आपण येऊया सिंधुदुर्गच्या राजकारणात. सिंधुदुर्ग हा या जिल्ह्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर फक्त एकच नाव येतं, ते म्हणजे नारायण राणे. राणेंच्या शिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण विचारही करू शकत नाही, इतका प्रभाव राणे कुटुंबियांचा हा सिंधुदुर्गवर आहे. स्वतः नारायण राणे हे भाजपचे खासदार आहेत, त्यांची दोन्ही मुलं आमदार आहेत. आता त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की त्यांचा नितेश राणे जे आहेत ते भाजपबरोबर आहेत, हिंदुत्ववादी प्रखर चेहरा म्हणून त्यांनी एस्टॅब्लिश केलंय स्वतःला आणि ते भाजपचे आमदार आहेत, मंत्री आहेत, मत्स्य मत्स्य मंत्रालय त्यांच्याकडे आहे. आणि निलेश राणे जे आहेत हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधनं आमदार झालेत आणि तेही आमदार आहेत. मागच्या विधानसभेला नितेश राणेंना तिकीट दिलं आणि निलेश राणेंना देता आलं नाही, कारण एका घरामध्ये दोन दोन तिकीटं कशी द्यायची असा प्रश्न भाजपने उपस्थित केला आणि त्यामुळे निलेश राणेंना तिकीट मिळालं नाही. नारायण राणेंच्या समोर आपल्या मोठा मोठ्या मुलाच्या राजकीय करिअर आपल्याला कसं पुढे नेता येईल हा यक्ष प्रश्न उभा राहिला आणि मग एकनाथ शिंदेंनी निलेश राणेंना आपल्या सोबत घेतलं, त्यांना आमदारकीचं तिकीट दिलं, ते निवडून आले आणि आज ते आमदार आहेत. आणि म्हणून एक गोष्ट आता लक्षात घेतली पाहिजे, हा जो वाद आपल्याला बघायला मिळतोय, निलेश राणे एकनाथ शिंदेंबरोबर आहेत, त्यामुळे आता या प्रचारामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये शिवसेना, एकनाथ शिंदे आणि भाजप एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. अशी स्थिती सिंधुदुर्गमध्ये आहे, जी रत्नागिरीमध्ये नाही आहे. रत्नागिरीमध्ये महायुतीमध्ये ते लढतायत. मग अशा वेळेला नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यामध्ये वाद होणं हे अगदी स्वाभाविक होतं.
पण शेवटी निलेश राणेंना हे सुद्धा दाखवायचं आहे की मी एकनाथ शिंदेंच्या बरोबर आता किती एकनिष्ठ आहे, ज्यांनी मला साथ दिली आहे त्या पक्षाबरोबर आता मी माझी जी काही आहे ते सर्वस्व पणाला लावणार. आणि त्याप्रमाणे निलेश राणेंनी आत्ता या प्रचाराच्या दरम्यान भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरी धाड टाकत स्वतः जाऊन फेसबुक लाईव्ह करत त्यांनी त्या कार्यकर्त्याच्या घरी पैशांनी भरलेली बॅग ही तिथे आढळली, ती सगळ्यांना दाखवली फेसबुक लाईव्ह करून. आणि तेव्हाच ते म्हटले की रवींद्र चव्हाण जे आहेत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष ते इथं येतात आणि या माध्यमातून इथे पैसे वाटले जातात, अशा पद्धतीचा गंभीर आरोप निलेश राणेंनी रवींद्र चव्हाणांवर केला आणि भाजप इथेच दुखावला. रवींद्र चव्हाणांनी त्याच वेळेला हे विधान केलं की दोन डिसेंबरपर्यंत महायुती आपल्याला टिकवायची आहे. मग त्याचे वेगवेगळे अर्थ काढले गेले, तो वेगळा विषय आहे, पण इथेच वादाची खरी ठिणगी पडली. नितेश राणेंना भावाची बाजू घेता येणार नव्हती, पण नितेश राणेंनी निलेश राणेंवर जे काही टीका केली ती अशी केली की निलेश राणेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणीतरी गोळ्या मारताय, निलेश राणेंना एकटं पाडलं गेलंय शिवसेना ठा-, एकनाथ शिंदे गटात. आज उदय सामंत कुठे आहेत, का नाही आले पुढे बोलायला, अशा पद्धतीची टीका ही नितेश राणेंनी केली. त्याला देखील उत्तर निलेश राणेंनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी गौप्यस्फोट केलाय की माझ्या बाजूनी एकनाथ शिंदे उभे राहिलेले आहेत आणि तुम्ही कोणत्या पक्षाचं सांगताय, भाजपचं, ज्यांनी मला तिकीट द्यायला नाकारलं आणि खऱ्या अर्थाने माझ्या राजकीय करिअरला साथ दिली ती एकनाथ शिंदेंनी दिली आहे आणि त्यामुळे आता माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी एकनाथ शिंदेंच्या बरोबरच राहणार आहे. इथे खरा हा वाद टोकाला गेलाय. आता हे झालं सगळं सकृत दर्शनी जे आपल्याला बघायला मिळतं, ऐकायला मिळतं, जे दिसतं, हे सगळं राजकारण की या दोन बंधूंमधला हा वाद, राणे विरुद्ध राणे. पण मग हा वाद जो आहे या वादाला काही आणखीन किनार आहे का? म्हणजे या वादाला खरंच नितेश राणे निलेश राणे यांच्यातला जो एक कौटुंबिक वाद आहे या वादाची याला काही किनार आहे का? तर तसं बघायला गेलं तर कोकणातले, तळकोकणातली लोक असं म्हणतात की वाद आहेत, नाही असं नाही, पण आत-, आत्ताच्या या वादाला त्याची किनार नाही आहे. एक तर नितेश राणेंना भाजपकडनं आपण टीका करतोय हे दाखवलं पाहिजे आणि निलेश राणेंना आपण शिवसेनेकडनं त्यांचे कट्टर आहोत हे दाखवलं पाहिजे, म्हणून हा वाद तयार झालाय. हा त्यातला एक भाग आहे. पण दुसरा भाग फार महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे मी जे पहिल्यांदा म्हटलं की रवींद्र चव्हाण या सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी सुद्धा आहे. ते कसे?
रवींद्र चव्हाण हे मूळचे आहेत सिंधुदुर्गचेच, आज ते प्रदेश अध्यक्ष आहेत भाजपचे. सिंधुदुर्ग ते पूर्ण कोकण पट्टा ते अगदी पालघर इथपर्यंतची सगळी जबाबदारी ही आत्तापर्यंत रवींद्र चव्हाणांवर भाजपनी दिलेली होती आणि ती ती जबाबदारी रवींद्र चव्हाणांनी पार पाडलेली आहे. आज पूर्ण कोकणमधला प्रत्येक प्रभाग, प्रत्येक वॉर्ड, प्रत्येक मतदारसंघ हा त्यांनी पिंजून काढलेला आहे, त्यांना तो सगळा माहिती आहे. आणि मी जे म्हटलं की सिंधुदुर्ग म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतो तो राणे कुटुंब, राणे नारायण राणे यांचा प्रभाव. नारायण राणे जिथे जिथे जातील तिथे तिथे सिंधुदुर्गचा जो गड आहे तो राणेंच्या बरोबर आपल्याला बघायला मिळाला आहे. शिवसेनेमध्ये बाळासाहेबांची, उद्धव ठाकरेंची एकसंध शिवसेना जी आहे त्या शिवसेनेमध्ये जेव्हा नारायण राणे होते तेव्हा सिंधुदुर्ग शिवसेनेबरोबर होता आणि कोकणामध्ये शिवसेनेची ताकद सिंधुदुर्गमध्ये प्रचंड होती. नारायण राणे काँग्रेसकडे गेले, तिथं देखील नारायण राणे बरोबर सिंधुदुर्ग राहिला आणि काँग्रेसमध्ये काँग्रेसला सिंधुदुर्गमध्ये एक बळ मिळालं, हेही आपण बघितलं. आज नारायण राणे भाजपमध्ये आहे, त्यामुळे भाजप जो सिंधुदुर्गमध्ये आतापर्यंत कमजोर होता त्या भाजपला सिंधुदुर्गमुळे मध्ये नारायण राणेंमुळे आपले पाय मजबूत करायला नारायण राणेंमुळे मदत झालेली. थोडक्यात सिंधुदुर्ग आणि नारायण राणे हे एक समीकरण तयार झालेलं आहे आणि हेच समीकरण भाजपला आता भाजप हे केवळ या निवडणुकांचा कधी विचार करत नाही, भाजप पुढच्या पाच वर्षांच्या गोष्टींचा विचार करतं. आता हे नारायण राणेंचं किंवा राणे कुटुंबियांचं जे प्रस्थ आहे हे कुठेतरी आता आपल्याला कमी केलं पाहिजे आणि ही आकांक्षा कोणाची आहे किंवा ही महत्वाकांक्षा कोणाची आहे तर ती आहे रवींद्र चव्हाण यांची, कारण तेही आहेत सिंधुदुर्गमध्ये. त्यांना आता नारायण राणेंसारखा एक ज्याला आपण म्हणतो आपला प्रभाव हा सिंधुदुर्गमध्ये तयार करायचा आहे आणि तो तयार करायचा असेल तर राणे कुटुंबाला खच्चीकरण केलं पाहिजे, राणे कुटुंबामध्ये काहीतरी वाद निर्माण केले पाहिजे. आणि म्हणूनच हे बोललं जात आहे की आज नितेश राणे आणि निलेश राणे यांच्या वादातली जी काही एक किनार आहे त्याच्यामध्ये फोडणी टाकण्याचं काम हे रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा केलेलं आहे. एक लक्षात घ्या, नारायण राणेंचं वर्चस्व सिंधुदुर्गामधलं जर कमी करायचं असेल तर आता राणे कुटुंबियामध्ये वाद लागला पाहिजे. तो लागला तर राणे कुटुंबीय फुटेल, दोन भाऊ यांच्यामध्ये प्रचंड वाद निर्माण होतील आणि ती ताकद जी असते ती विभागली जाईल. ती विभागली झाली की ॲटोमॅटिकली कुटुंबाचा जो प्रभाव असतो तो कमजोर पडतो आणि हेच कुठेतरी भाजपला आणि रवींद्र चव्हाणांना साधायचं आहे आणि त्या दृष्टीनं ही पावलं पडतायत का असं देखील आपल्याला या वादाकडे बघावं लागतं. इतकंच मी आत्ताचं काय राजकारण चालू आहे हेच सांगू शकतो. आता हा वाद इतका टोकाला गेलेला आहे की ज्याच्यामध्ये मी म्हटलं तुम्हाला की एकनाथ शिंदेंनी, कारण नितेश राणे म्हणले की निलेश राणेंना शिवसेनेनी एकटं पाडलेलं आहे, म्हणून एकनाथ शिंदेंनी हे वक्तव्य केलं की आम्ही निलेश राणेंच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. आता हा वाद या नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीपुरता हा निश्चित दिसणार आहे, हा तो राहणारच आहे. पण एक लक्षात घ्या, जरी आत्ता याला कौटुंबिक वादाची किनार लागलेली नसली तरीही राजकीय वाद तयार झालेत, एकमेकांवर आरोप केले गेलेले आहेत आणि कुठेतरी राजकीय वादातनं मनं ही दुखावली गेलेली आहेत, ज्याचा परिणाम हा आगामी काळामध्ये निश्चित दिसणार आहे. आणि म्हणूनच दोन भावांमध्ये आगामी काळामध्ये हा वाद वाढत जातो का हेच बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. जे भाजपचे, जे रवींद्र चव्हाणांचे काही मनसुबे असतील तर ते त्या दिशेनेच जात आहे का हा देखील बघण्याचा फार मोठा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये आपल्याला बघावं लागणार आहे. आणि खरंच राणे कुटुंबियांची ताकद ही कमी करण्याचा प्रयत्न जो आत्ता भाजपचा चालू आहे तो खरंच दोन हजार एकोणतीस पर्यंत काय चित्र होतं हेही बघणं खूप इंटरेस्टिंग ठरेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.